ना कुठायचं उत्पन्न फार आपल्याला कमी मिळणार आहे. आणि जिथं मोठी झाडं आहेत का नाही, मोठी झाडं आहेत, तिथे बियाणं मोठं आहे तुमचं.
हो. हो.
तुम्ही हे 6 इंचा लावलेलं आहे, जास्तीत जास्त 7 इंच आहे बघा, कळलं का?
हो.
बियाणं जास्त लागते, प्रॉब्लेम असा की उत्पन्न वाढत नाही तेवढं. तर हे अंतर नाही, बेड बरोबर, बेड थोडासा आहे, बऱ्यापैकी बेड आहे, पण काही ठिकाणी कमी जास्त झाला का बेड?
कमी जास्त झालं ते पाण्यामुळं.
हो.
हां, तर नाही, 5 फुटावर तर नंतर लक्षात घ्या, 5 फुटावर पाहिजे, 2.25 फुटाचा बेड तयार झाला पाहिजे.
नंतर मग
नंतर तुम्ही टेक्निकली सांगा समजून, नंतर सांगा पुन्हा.
हां.
तिथं काय बघा, ते पान काय का तिथं, ते पान आणताय कोणतरी, ते खाल्ले बघा आंबाडी पलीकडं.
हां हां, ते भोकाडा पडेल. हां, ते त्याच्या पलीकडून बी आहे भोकाडा, ते आळीचाच आहे का सर?
हा, असं असं द्या ना त्या. हां, हे का? हां हां, काय एवढी ह्याला काय फवारणी घेतल्या कीटकनाशकाची?
हो, किनोलफॉस घेतलं होतं.
घेतल्या?
किनॉलफॉस.
घेतलंय का?
किनोलफॉस घेतलं.
हां, ठीक आहे. एवढी काय काळजी करायचं काम नाही, हे जाऊ दे. अंतर मेंटेन करायचं. भरणी केली आहे का?
हो.
कधी केली?
15 दिवस झाले.
काय घातलं खताना?
12-32-16 super phosphate.
12 32 16 Super phosphate.
हो, पोटॅश, ग्रोमिक्स.
12 32 16 किती किती राहणार आहे?
2 एकर.
2 एकर. 2 एकराला 12 32 16 किती घेतलं?
4 पोते घेतले.
4 पोती. बरं, पुढं?
सुपर फॉस्फेट 4 घेतली.
सुपर 4 घेतली.
हो.
हां, अजून?
पोटॅश 2 घेतली.
पोटॅश 2.
ग्रोमिक्स 2 घेतली.
हां,
ग्रोमिक्स.
ग्रोमिक्स.
ग्रोमिक्स. हां, बरं. हां, ग्रोमिक्समध्ये काय आहे ते?
आणि किट घेतल्या.
नाही, ग्रोमिक्समध्ये मायक्रो आहेत काय?
ग्रोमिक्समध्ये सर मायक्रो आहेत.
सगळे मायक्रो आहेत ग्रोमिक्समध्ये?
हो हो
ग्रोमिक्स मायक्रो आहेत काय?
हो.
हां, अजून पेंड कुठली घेतली?
पेन नाही घेतली.
कुठलीच घेतली नाही. कसं असतं, ज्यावेळेला भरखत आपण म्हणतो सगळ्या पेंडींना, भरखतं ही टप्प्याटप्प्याने हळूहळू लागू होतात, रासायनिक खतं लगेच लागू होतात. रासायनिक खतं हळदीच्या बाबतीत आपण कमी वापरायची म्हणून सांगितलेलं आहे, जास्त वापरायची नाही, कमी वापरायची आहेत. त्याच्यामुळं भरखतं वापरल्यामध्ये ज्या काही पेंडी आहेत त्याच्यामध्ये ग्रीन हार्वेस्ट असेल, निंबोळी पेंड असेल, करंजी पेंड असेल, मासे खत असेल, भुईमुगाच्या पेंडी. आता ह्याच्याकडे आम्हाला ग्रीन हार्वेस्टचा रिपोर्ट जो चांगला मिळाला आहे त्यासाठी भरणी करताना आणि सुरुवातीला जास्तीत जास्त एकरी 200 किलो आपण सांगतोय ते वापरायचं. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट मायक्रो जी आहे, मायक्रो कॉम्बी मिळते, 10 किलोचं मिळते, 25 किलोचं मिळते, ते मिक्स करायचं.
हो.
त्याचबरोबर 100 ते 200 किलो शेणखत मिक्स करायचं आणि हे टाकून घेतल्यानंतर कसं होते, हळूहळू टप्प्याटप्प्याने लागू होतं. की पिकाच्या वाढीनुसार टप्प्याटप्प्याने लागू होतात आणि कंद चांगले पोचतात. रासायनिक खतामुळे काय होतं की झटक्यात लागू होतात, का वेळा त्याचं स्कॉर्चिंग होण्याची शक्यता असते, म्हणून रासायनिक खतं कमी प्रमाणात वापरायची. कुठलीही माणूस कंपनीचा एखादा सांगतोय म्हणून त्याच्यावर अभ्यास करायचा, थोडा अभ्यास करायचा आणि मग ताळमेळ घालून आपण करायचं. आता एक करा, ह्याला लगेच चाळवणी घालून घ्या, आता पाऊस आहे जास्त.
हो.
तिथं चुनखडी किती भागात आहे?
ते तेवढाच भाग आहे तिथे, ते टप्पा तिथं.
ते 5-10 गुंठे असेल ते.
तेवढं त्याला काय करतात ते आहेतच, वेगळं काय करत नाही. हां,
त्याला फेरस देतो.
फेरस.
अजून मग तिथं अमोनियम सल्फेट वापरताय तेवढ्या भागाला?
हो.
अमोनियम सल्फेट.
सुपर फॉस्फेट शेणखतामध्ये मिक्स करून वापरायला पाहिजे. मॅग्नेशियम सल्फेट तेवढ्या भागासाठी वापरायचं.
बोला की.
एक एक 25 किलो आपण वापरतो.
हो, टाकले.
किती? 25 किलो. मॅग्नेशियम आणि लोह त्याला उपलब्ध होत नाही, मायक्रो उपलब्ध होत नाही, चुनखडी घेऊन देत नाही. थोडक्यात घसा जर पॅक झाला तर अन्न जातं का? तसं ज्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण आहे त्या ठिकाणी असणारी अन्नद्रव्ये घेऊन देत नाही पिकांच्या मुळाला लक्षात, तेवढी काळजी घ्यायची तिथं. तेवढा 10 गुंठा असेल तर साधारण 10 गुंठ्यासाठी आपल्याला एक 20 किलो नाही, 10 मॅग्नेशियम सल्फेट एक 10 किलो घ्या. पुन्हा सल्फेट ऑफ पोटॅश 5 किलो घ्या. तिथं अमोनियम सल्फेट घ्या एक 25 किलो आणि ते टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्या तिथं तेवढ्या भागात तेवढ्याच काळजीने तेवढं करायचं.
अमोनियम सल्फेट नाही बरंच हे होत.
हां, त्याच्यातला न तर त्याला घेता येतो, उपलब्ध होते. युरिया नाही चालत तिथं, तिथं युरिया चालत नाही, तर ते काळजीने करायचं. साहेब WF यांना कधी देणार आहे?
अवेलेबल आहे जवळा बाजारमध्ये.
नाही, पण त्यांना ते बाकी माणूस पाहिजे घालताना.
नाही, आहेत ना इथं प्रतिनिधी आहेत.
त्यांना आता प्रत्येकाला सांगत बसत नाही कसं घालायचं आळवणी.
नाही नाही नाही, सांगितलं ना आपण, दोन्ही साईडने सोडायचं,
दोन्ही साईडनं आळवणी पाहिजे आहे. साधारणपणे 12 पंप एकरी पडायला पाहिजेत.
बरं सर, ते दूध आणि काय?
गूळ टाकायचं.
अर्धा किलो दूध, अर्धा अर्धा लिटर दूध 20 लिटर पाण्यामध्ये रात्रभर दळण करायचं.
बरं,
सकाळी चाळून ड्रिपनं दोन्ही साईडनं टिचिंग करायची फक्त.
आणि पुढच्या वेळा ध्यानात ठेवायचं अंतर, 2 बेडमधलं अंतर जे आहे 5 फुटावर पाट सोडायचे. किती?
5 फूट.
हां, आणि बियाणं थोडंसं मोठं वापरायचं. हळकुंड वापरले तर ती 40 ते 60 ग्रॅम वजनाची गड्डी वापरली तर साधारणपणे 75 ग्रॅमपासून ते 150 ग्रॅम त्या फरक पडतो. तेवढं बियाणं जास्त लागेल. पण साहेब बियाणाच्या मला आपण साठवण करताना जर आपण काळजी घेऊ, काढणी करताना बियाणं नाही तुमचं ते स्कॉर्चिंग होते ना, बरोबर झटका बसते पेटवल्यामुळे त्याला जखम होते ना, मग ते सडते. सुरुवात तिथनं होते ना, बरोबर का?
ते काय करतात सर आमच्या इकडं आता सर, कांडी असते ना, त्या कांडीला जे बारीक बारीक पिले असतात समजा, तर ते मोडतात आणि ते मोडल्यानंतर बाया काय करतात, टाकीत टाकीत मग जिथं टोपल्यामध्ये खाली बुडाला येईल समजा तिथं ते लावून टाकतात.
आपण उन्हात माणूस गेलो का का पडतो का नाही? हा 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 हो,
मग ते त्याच्यामुळे हे असा प्रॉब्लेम.
मग त्यासाठी आपण पुढे पाहिजे ना. मग म्हटलं की नाही तुमच्या मागं जाऊन मी बोलायला लागलो.
हा, नाही नाही, ते लक्षात येत आहे, पण आपण म्हणतो चला ते म्हणजे फेकून देणे टाकतात,
ते येईल फेकून दे सर ते.
नाही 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 नाही, सावध सावध आहे.
पण त्यांना नुकसान व्हायला ते आपलं म्हणजे म्हणजे आपलं ते मागं राहिलंय ना, ते पिलायचंच आहे पाटील, ते आपण पिलं ते मोडतात ना.
आपलं नुकसान आपण काळजी घ्यायची, सावध आहे. लावताना समोर लावायचं, समोर राहायचं, समोर. ती पिल्ले चिंगळ्या चिंगळ्या पाहिजे त्याला ऊप हळकून काय म्हणतो, ऊप हळकून म्हणतो, ऊप हळकून ते लावायचं नसते.
हा हा, ते आहे सगळे म्हणजे हा,
ऊप हळकून लावायचं नाही, अजिबात लावायचं नाही. लांबडी जाळ कुठे लावा.
ते आपण जेव्हा बेणं निवडतो का ते हलकून मोठं मोडून जातं का सर, ते घेता जातं?
म्हणजे त्यावेळेस जखमा होतात म्हणून आम्ही ते मोडीत नाही जास्त असं वाटतंय.
अहो मोडल्यानंतर लक्षात घ्या, आपण बीज प्रक्रिया करायची आहे ना.
बर,
बियाणं निवडल्यानंतर मग बीज प्रक्रिया करूनच लावायचं आहे. त्यात रासायनिक बीज प्रक्रिया अगोदर करायची.
नाही नाही, त्यावेळेस नाही सर. आता आम्ही काय करतो, समजा आता हळदी आम्ही एप्रिलमध्ये काढतो, काढल्यानंतर सगळे हळद काढणं झाल्यानंतर शेवटी आम्ही म्हणजे बियाणं काढतो याला, म्हणजे पुढच्या वर्षी ठेवण्यासाठी.
हा हा हा
तर त्यावेळेस त्याला काय करावं लागते, म्हणजे पिल्ले असतात ते, तर आम्ही सगळे मोडीत नाहीत.
हा हा हा
त्यावेळेस मोडून ठेवलं तर त्याला 2 महिने ठेवावं लागते ना.
नाही नाही, त्यावेळेला मोडायचं नाही.
हा, असं म्हणायलो
ते जे बियाणं ठेवायचं तेव्हा मोडायचं नाही. ज्यावेळेला लावायचं की नाही त्यावेळेला मोडायचं आणि लगेच पुन्हा मग रासायनिक बीज प्रक्रिया करायची.
त्यावेळेस. बर, हा, त्यावेळेस
कळलं का? लगेच म्हणून ते फंगस वाढतोय तिथं.
म्हणजे थोडक्यात पाटील, थोडक्यात ते घ्यायचेच नाही, मोरडेले जे येतात का तशाला ते बाजूला ठेवून द्यायचं.
ते शेवटी काय निघेल ते थोडंसं नंतर शिजवायचं, पुन्हा शिजवायचं ते.
हा, तसं आणि बीज प्रक्रियामध्ये एक व्हायला सर, आता तुम्ही म्हणले तसं त्यावेळेस प्रत्येकाला घाई असती, आम्ही तेवढा वेळ ठेवीनच म्हणजे
अहो ठेवायला
हा,
फास्ट.
पाहिजे असं नाही. मग आम्ही आता काय सांगायचं
ते तुम्ही जे टाइम सांगितला ते टाइम आमचा नाही, आम्ही काढ नाही.
आता तुम्ही म्हणले ना 6-7 मिनिटं समजा आता आपला कांद्याचा कटा असते, त्याला पूर्ण जाळी असती, ते जरी ठेवला 6-7 मिनिटं तरी जम
हो, त्यासाठी एक लक्षात घ्या, एक 2 ते 3 तास लागतात. एक एकराचं बीज प्रक्रिया करायला 2 ते 3 तास लागतात.
नाही, ते वेळ लागलेला पुरतंय, पण ते त्याला लागू होतंय.
आदल्या दिवशी करून घ्यायचं ना आपण. मग त्यासाठी काय करायचं, तुम्ही दोघांनी एकत्र यायचं, तुम्ही एकाने आदल्या दिवशी करून घ्यायचं आणि दुसरी जैविक करायचं.
हो हो बरोबर. ते ते आपल्याला कट्यात बेणं घेणं आणि ड्रम मध्ये टाकायचं, मोजून 6-7 मिनिटं ठेवायचं, कटा उचलायचा, बाजूला
शेतीच्या बाबतीत परफेक्ट प्लॅनिंग असल्याशिवाय उपयोगाचं नाही. मजूर थांबत नाहीत.
नाही नाही, मजूर नाही थांब.
घ्यायचं.
दोन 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 कडे बसत ना आपला ड्रम चांगला केला.
ते आपण काय करायलो, हो मग आपण काय करलो, कटा ठेवणं उचलणं,
चौथ काढायचं.
हा, थांबायला पाहिजे ना, थांबा.
तर ते हा
15 मिनिटात सगळं झालं आपलं.
नाही, ते कट्ट्यामुळे चांगलं झालं सर. आता आणखी कांद्याचे कटे जाळीचे माझा ठेवलं.
हो हो हो, तेच म्हणतो ना मी, घ्या. आणि दुसरे ट्रे मिळत आहेत मार्केटला प्लास्टिक, हे भारी आहे.
हो, पण स्ट्रेपेक्षा सर हे लयच खास आहे. हा बस
भरायचं 25 किलोचं उचलायचं, ते टाकलं, थांबायचं का बसायचं बाजूला. मोठे काय ठेवायचे, काय 4 जणांमध्ये ते हे मिळतात, गांडूळ खताचे बेड मिळतात का नाही,
बस हो हो
हो हो
फुकट मिळतात ना कृषी फुकट, ते बेड आणायचं, त्यात भरायचं औषध,
बरोबर.
बर.
ठेवायचं काढायचं, ठेवायचं काढायचं.
हो हो हो
कृषी विभागाकडे उपलब्ध काय काय म्हणा, तिथं तुमच्याकडे काय काय आम्हाला.
काही देत नाहीत आमच्या इथे.
अहो असं नसते हो, देत तुम्ही आवाज केल्याशिवाय बघ, बोंबल्याशिवाय
फोन लावला तरी.
हा, आवाज महत्वाचा.
शब्द पुढचा आहे माझा, लक्षात घ्या. ओरडणं हा का देत नाही, तुम्हाला सरकारच्या योजना काय आहेत विचारायचं.
देत नाही तर आपल्याला जर असं पुढच्या याला हे करावं लागतं,
जावं लागतं ग्रुपनं, काम होते.
अहो जायला लागतंय, ग्रुपला जायचं.
ग्रुपनं काम पडतंय, ग्रुपनं काम हे होत.
हा देत नाही म्हणजे काय, तुम्हाला माहित नाही ना
हा, काम होत.
वजन पडतं.
योजना, यो सरकारची योजना आहे कागदाव घाई इथं असं का, त्यासाठी पगार आहे ना आपल्याला.
बरोबर, चालतंय सर.
चला हा.